नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी टोमॅटोचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घेऊया. आता यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि छानपैकी फ्राय करून घेऊया. छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. यामध्ये 3 लाल मिरच्या घालूया, त्या आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. आता ते पण काढून घेऊया. एक कांदा बारीक असा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालूया. तो पण छानपैकी तेलामध्ये छानपैकी लालसर असे आपले कांदे परतून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, मधून काप करून घेतलेला आहे आणि ते आपण यामध्ये ठेवूया आणि याच्यावर झाकून घेऊया आणि 5 मिनिटं छानपैकी शिजवून घेऊया. छानपैकी टोमॅटो परतून घेतलेले आहे. आता आपण एक बाउल घेऊया, त्यामध्ये लसूण घेऊया. लसूण कुस्करून घेते मी अशी. मिरची, अशा पद्धतीने. आता यामध्ये कांदे घालूया.
स्मॅशरच्या साहाय्याने टोमॅटो छानपैकी कुस्करून घेऊया. आता आपण हे सर्व या बाउलमध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर आणि सर्व एकत्र करून घेऊया. मस्त आपलं टोमॅटोचं भरीत तयार झालेलं आहे. मस्त असं आपलं झणझणीत टोमॅटोचं भरीत तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.